नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्तपैकी खमंग आणि हॉटेल स्टाईल आज आपण Palak Chana Masala करणार आहोत. हो हो, बरोबर ऐकलं, आज आपण Palak Chana Masalaच करणार आहोत. अहो, खाण्यासाठी तर इतकी चमचमीत लागते ना, ज्यावेळेस आपण हॉटेलची भाजी खाण्याची इच्छा होते त्यावेळेस ही भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अहो, हॉटेलची चव विसराल इतकी ही खाण्यासाठी टेस्टी लागते. आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा काहीतरी वेगळं काहीतरी तुम्हाला करायची इच्छा झाली असेल, हॉटेलसारखं जेवण जेवायची इच्छा झाली असेल, त्यावेळेस तुम्ही ही पालकची भाजी नक्की ट्राय करून बघा. चला मग कशी करायची ते सुद्धा बघूया. तर इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालकची पानं अशी वेगळी करून घ्यायची आपल्याला आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला ही धुवून घ्यायची आहेत. पालक आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडंसं दोन मिनटं ह्याला उकडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थंड करून ह्याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पालकपासून तुम्ही खूप वेगवेगळे पदार्थ केले असेल, जसे की पालक पनीर, पालकचे पकोडे खूप टेस्टी लागतात. पण अशा पद्धतीने ही पालकची भाजी नक्की ट्राय करून बघा. भिजलेले चणे आपल्याला एक वाटी घ्यायचे आहे. हे मी आदल्या दिवशी चणे भिजत घातले होते आणि तुम्ही पाहू शकताय बघा, इथे छान भिजल्या गेले चणे. चणे आपल्याला सहा ते सात तास भिजवून घ्यायचे आहेत किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही ह्याला भिजवून ठेवू शकता. आता ही कुकरला लावून आपल्याला ह्याच्यात चार ते पाच शिट्या करून हे शिजवून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि इथे बारीक लो फ्लेमवरती आपल्याला चार ते पाच शिट्या करून आपल्याला चणे हे शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पालकसुद्धा आपला इथे हा थंड झालेला आहे. मिक्सरमध्ये याला घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं घालायचं आहे. ते एक इंच मी आलं घातलेलं आहे आणि दोन ते तीन इथे मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. एका साईडला इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये इथे मी थोडं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा छोटा चमचा जिरं घातलेला आहे आणि एक मी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो सुद्धा घालायचा याच्यावरती. आणि लो फ्लेमवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कोणतीही भाजी करताना कांदा छान परतला गेला ना तर भाजीची चव ना खूप मस्त लागते. त्यामुळे कांदा कच्चा न राहता कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला बाकीचं जिन्नस घालायचा आहे. तर इथे कांदासुद्धा आपला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो मी बारीक कट करून घातलेला आहे. टोमॅटो पटकन शिजावा यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. कांदा टोमॅटो छान शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर एक चमचा याच्यामध्ये मी धना पावडर घातलेली आहे, अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये जिरा पावडर घालायची आहे, एक चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि त्यामध्ये आता मी कसुरी मेथी घातलेली आहे एक चमचा. कसुरी मेथीमुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. कसुरी मेथी थोडीशी हातावरती आपल्याला चोळून घालायची आहे.
आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त जर तुम्ही तिखट खात असाल तर याच्यामध्ये अजून एक चमचा तुम्ही ते घालू शकता. सगळे मसाले आपल्याला दोन मिनटं छान परतून घ्यायचे आहे बघा. आणि काय सुंदर कलर आलाय बघा. सुरुवातीलाच आपल्याला तेलामध्ये हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला आणखीनच जास्त मस्त टेस्ट येते. आता त्यानंतर आपल्याला ही पालकची प्युरी घालून घ्यायची आहे. पालकची प्युरी घातल्यानंतर दोन मिनटं आपण ह्याला परत परतून घेणार आहोत. मसाल्यामध्ये पालक प्युरी आपली छान अशी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे चणे आपण उकडून ठेवले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आहेत. थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणीच इथे वापरायचं आहे, त्यामुळे भाजीला चव आणि कलर मस्त दोन्ही येतात. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्तपैकी आपली इथे भाजी ही शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी अशी चमचमीत लागते ना की तुम्ही हॉटेलची भाजीसुद्धा विसराल, इतकी जबरदस्त लागते. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने Palak Chana Masala करून बघा, अगदी बोटं चाटून पुसून खाल, इतकी टेस्टी लागते. तर आता ही पालकची भाजी आपली शिजल्या गेलेली आहे आणि वरून आपल्याला बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी असेल ना तशी तुम्ही ठेवू शकता. तर गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे आणि पालकची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत भाजी आपली इथे तयार झालेली आहे. हो, खाण्यासाठी सुद्धा अतिशय टेस्टी झालेली आहे. तुम्ही या भाजीला चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा खूप मस्त लागते. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला Palak Chana Masala ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.